मिरजेत तुडुंब भरलेल्या कृष्णा नदीत बुधवारी भव्य अशा होड्यांच्या शर्यतीचा थरार पाहायला मिळाला. मिरजेतील युवा नेते सागर वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शिंदे गटाचे नेते प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य होड्यांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. मोहन वनखंडे युवा प्रतिष्ठानच्या वतीनं सलग चौथ्या वर्षी या भव्य अशा स्पर्धा संपन्न झाल्या. सध्या पावसाचा जोर वाढल्यामुळे मिरजेतील कृष्णा घाट या ठिकाणी पाणी पातळी जवळपास अडतीस फुटांपर्यंत वाढली आहे. नदी तुडुंब भरली आहे. या तुडुंब भरलेल्या नदीपात्रात या होड्यांच्या स्पर्धांचा आनंद नागरिकांनी लुटला. जवळपास बारा संघांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला होता. अत्यंत चुरशीनं झालेल्या या स्पर्धेत प्रथम क्रमांक तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी यांनी पटकावला, तर दुसरा क्रमांक वरद विनायक बोट क्लब इचलकरंजी, तर तिसरा क्रमांक डिग्रज बोट क्लब कसबे डिग्रज यांनी पटकावला. विजेत्या संघाला रोख एकवीस हजार, तर उपविजेत्या संघाला रोख पंधरा हजार, तर तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या संघाला रोख अकरा हजारांचं बक्षीस देण्यात आले. या स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. या स्पर्धेसाठी पंच म्हणून प्रताप जामदार, दत्ता पाटील, विनोद नलवडे यांनी काम पाहिले.